राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
मातंग समाजाच्या मतांवर नेतेच मोठे झाले. डॉक्टर प्रा सुभाष वायदंडे. सांगलीत पुरोगामी संघर्ष परिषदेची बैठक. मातंग समाजासाठी आरक्षण असूनही त्याचा अपेक्षित लाभ समाजाला होऊ शकलेला नाही. किंबहुना मातंगाच्या राजकीय तगादीचा वापर फक्त सत्ता मिळवण्यासाठीच केला गेला. समाजाचा विकास साधायचा असेल तर अशा नेत्यांना बाजूला सारावे लागेल, असे प्रतिपादन पुरोगामी संघर्ष परिषदेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्रा सुभाष वायदंडे यांनी केले. सांगलीत पुरोगामी संघर्ष परिषद राज्यस्तरीय चिंतन बैठकीत ते बोलत होते. ते म्हणाले, समाजाच्या नावावर विविध प्रकारच्या सत्तेचा लाभ घेतलेल्या नेत्यांना आता दूर करण्याची वेळ आली आहे. या नेत्यांनी खुर्ची कायम ठेवण्यासाठी समाजाची एकजूट होऊ दिली नाही. आरक्षणाचा लढा पुरोगामी संघर्ष परिषद पुढे नेणार आहे. त्यासाठी मातंग समाजाला एकाच छताखाली आणले जाईल. राजकीय पक्ष संघटनांची वस्त्रे बाजूला ठेवून टोकाचा निर्णय उभारण्याची आमची तयारी असल्याचेही शेवटी त्यांनी सांगितले.
कायदेशीर मार्गाचा भाग. पण आता मात्र मी यापूर्वी म्हणायचो की गर्दीपेक्षा आपल्याला दर्दी पाहिजे, पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आता तुम्हाला गर्दी जमवावी लागेल.